वर्क फ्रॉम होमचे दिवस परत येत आहेत. लॉकडाऊन पुन्हा लागणार. चीनमुळे परत एकदा अख्ख्या जगाला घरी बसावं लागणार. गेल्या काही दिवसांपासून समाज माध्यमांवर अशा प्रकारचे मेसेजेस, पोस्ट व्हायरल होत आहेत. 5 वर्षांपूर्वी एक विषाणू आला आणि त्याने सगळ्या जगावर राज्य करायला सुरुवात केली. जवळपास पुढचे 1.5 ते 2 वर्ष आपण सगळ्यांनी या विषाणूशी लढण्यात घालवली. अनेक बदलांना सामोरं जात संपूर्ण जगाने नवी कात टाकली. अशातच आता एक नवं आव्हान आपल्यासमोर उभं ठाकल्याचं बोललं जात आहे. यामागचं कारण म्हणजे सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी व्हायरल झालेला एक व्हिडिओ. हा व्हिडिओ चीनमधल्या एका रुग्णालयातील असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये अनेक लोक उपचारासाठी रांगेत उभे असून पुन्हा एकदा कोविड सारखा आजार पसरू लागल्याचं बोललं जात आहे. अशातच भारतामध्ये HMPV व्हायरसचे काही रुग्ण सुद्धा आढळून आलेत. नेमकं या व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य आहे तरी काय? HMPV व्हायरसच्या मागचं वास्तव आहे तरी काय नक्की जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला या व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. सदर व्हिडिओ हा चीनमधला असला तरी सुद्धा त्यामागची कहाणी वेगळीच आहे. इंटरनॅशनल जर्नल ऑफ हेल्थ पॉलिसीच्या अहवालानुसार इतर देशांमध्ये आढळून येतात तसे प्राथमिक उपचार करणारे दवाखाने चीनमध्ये नाही. चीनमधली आरोग्य व्यवस्था लोकसंख्येच्या मानाने अपुरीच आहे. तिथल्या Public Health Centres ची संख्या सुद्धा कमी आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा मोर्चा हा हॉस्पिटलकडे वळतो. सध्या चीनमध्ये कडाक्याची थंडी सुरू आहे. अशा वेळी तिथल्या लोकांना श्वसनाच्या आजारांना सामोरं जावं लागतंय. यामुळेच तिथल्या हॉस्पिटलमध्ये नागरिकांचा लोंढा बघायला मिळतोय. आता जाणून घेऊया या व्हायरसविषयी. ह्युमन मेटान्युमोनो व्हायरस हा एक विषाणूजन्य श्वसनाने संक्रमित होणारा व्हायरस आहे. याचा प्रादुर्भाव प्रामुख्याने लहान मुलं, वृद्ध आणि प्रतिकारशक्ती कमी असलेल्या लोकांमध्ये होतो. HMPV हा व्हायरस पहिल्यांदा 2001 साली नेदरलँड्स या देशामध्ये आढळून आला होता. जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये हा व्हायरस पूर्वीपासून अस्तित्वात होता. हिवाळ्यामध्ये मात्र या व्हायरसचा प्रादुर्भाव तुलनेने जास्त होताना दिसून येतो. बाधित झालेल्या व्यक्तीला उपचार घेऊन बरं होण्यासाठी निव्वळ काही दिवसांचा अवधी लागतो. आधारभूत औषधांच्या उपचाराने बाधित रुग्ण बरा होऊ शकतो. आतापर्यंतच्या संशोधनात डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार HMPV चा संसर्ग लहान मुलांमध्ये होतोय, कारण त्यांची प्रतिकारशक्ती विकसित झालेली नसते. मोठ्या माणसांची प्रतिकारशक्ती उत्तम असल्यामुळे त्यांना या विषाणूपासून धोका नसल्याचं बोललं जात आहे. HMPV ची तुलना कोविड-19शी सुद्धा केली जाते, परंतु या दोन्ही व्हायरसमध्ये अंतर आहे.
कोविड-19 मुळे बाधित झालेल्यांची लक्षणं बरीच होती. उदाहरणार्थ चव आणि वास ओळखता न येणं, खोकला, ताप, दम लागणं अशा अनेक लक्षणांमुळे कोविडची बाधा झाल्याचं कळत होतं. HMPVच्या बाबतीत मात्र एवढी गंभीर लक्षणं दिसून येत नाही. श्वसनाचा होणारा त्रास या एकाच गोष्टीभोवती हा व्हायरस फिरतो आहे. भारतामध्ये आत्ताच्या घडीला नेमकी काय परिस्थिती आहे हे आता जाणून घेऊया. बेंगलुरू, नागपूर, चेन्नई आणि अहमदाबाद या शहरांमध्ये आतापर्यंत 7 केसेस आढळून आले आहेत. लहान मुलांमध्ये हा व्हायरस आढळून आला असला तरी सुद्धा बाधित झालेल्या मुलांची प्रकृती चांगली असून चिंता करण्याचं कारण नाही असं मत डॉक्टरांनी व्यक्त केलंय. 2022 पासून या HMPV व्हायरसच्या केसेस हाताळणाऱ्या डॉक्टर शिवरंजनी संतोष माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की हा व्हायरस काही नवा नाहीये. या व्हायरसमध्ये कुठल्याही पद्धतीचे म्युटेशन झाल्याचं दिसून आलं नाही. तरी सुद्धा नागरिकांनी सावधगिरी बाळगत आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी. आरोग्य सचिवालयाने सुद्धा नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नसल्याचं सांगितलं आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चने दिलेल्या माहितीनुसार भारतामध्ये कुठल्याही प्रकारे या व्हायरसच्या रुग्णांची वाढ होताना दिसत नाहीये. त्यामुळे लोकांनी चिंता करू नये. दक्षतेचा उपाय म्हणून साबणाने हात स्वच्छ धुवावे. आजारी असलेल्या लोकांशी संपर्क टाळावा. शिंकताना किंवा खोकताना रुमालाने आपलं तोंड आणि नाक झाकून घ्यावं. इतिहासातील संघर्ष भविष्यातील लढ्यांसाठी आपल्याला बळ देत असतात. कोविडशी मुकाबला केल्यानंतर देशाच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये परिवर्तन झाल्याचं बघायला मिळतं आहे. एक सुजाण नागरिक म्हणून कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आवश्यक त्या नियमांचं पालन करूया, कारण शेवटी कुठल्याही व्हायरसपेक्षा भीतीचा व्हायरस हा जास्त धोकादायक असतो. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.